कोथिंबीर मिरची कढीपत्ता, कोथिंबीर मिरची कढीपत्ता.
पाण्यासाठी मुंबईतील आझाद मैदानावर गोरेगावकरांचे आक्रोश आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाचे नेतृत्व प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने Machhindra Jadhav यांनी केले आहे आणि या संदर्भात आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधलेला आहे.
आम्ही Goregaon या ठिकाणाहून Goregaon या ठिकाण संतोष नगर या ठिकाणाहून आलो आहोत. आमच्या पी उत्तर विभाग येतो महानगरपालिकेचा, त्या वार्डमध्ये मागील आम्ही चार वर्षापासून सतत पाणी मिळत नसल्यामुळं सतत पाठपुरावा करतो. तरी त्या स्थानिक ठिकाणी आम्ही कुठलाही पाठपुरावा करण्यासाठी गेलं, दोन दिवस गेलं, दोन दिवस भेटल्यानंतर चार दिवस दोन दिवस बरोबर येतं पाणी, त्याच्या परत आहे तशीच परिस्थिती आहे. म्हणून आता आम्ही त्या ठिकाणी वैतागून आता आयुक्तांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
क- काय पाण्याची क- किती गंभीर समस्या आहे, किती त्या संकटाचा सामना करावा लागतो?
आज पाण्याची समस्या म्हणजे असं आहे की आज मुंबई या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी जर आम्हाला पाण्यासाठी भटकावं लागत असेल तर मग महान आपल्या न्यूजच्या माध्यमातून याच्या माध्यमातून एवढं कळतं की आम्हाला एवढे चार चार महानगरपालिकेचे मोठे मोठे तलाव तलाव आहेत आणि ते पूर्ण क्षमतेने भरलेले आहेत. एवढी सगळं असूनही आम्हाला पाणी भेटत नाही आहे आणि वन वन भटकायला लागतं. रात्री लोकं रात्र रात्र जागून काढतात पाण्यासाठी, तरी पण पाणी भेटत नाही लोकांना.
माझं नाव उमाकांत बोंद्रे आहे. मी मलाड मलाड दिंडोशी विधानसभामधून आलेलो आहे. आम्ही आम्ही सगळे दिव्यांग, आम्ही सगळे जे प्रहारचे सैनिक आहे, आम्ही सगळे त्या पाणीच्या विषयासाठी आम्ही इकडे आझाद मैदानामध्ये आलेलो आहे. Machhindra Jadhav साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा हे आंदोलन पार पाडत आहोत. बस, जय प्रहार.
काय मागणी आहे, कशासाठी आला?
तर पाण्याचीच मागणी आहे आम्हाला. जे पाण्यामुळे जे वारंवार जे अडचणी आम आम्हाला भेट भेटत आहे त्या अडचणी आम्ही आम दू दूर आहोत, याच्यामुळे आम्ही आलेलो होतो इकडे.
आम्ही संतोषनगर Goregaon वरून आलो आहे. आमच्याकडे साडेतीनला पाणी येतं साहेब, पण पाणी एक तास गायब होतं. आम्ही तीन वाजल्यापासून जागे असतो. म्हणून म्हणजे आमच्या एरियात जी माणसं राहतात ना, ती पोट म्हणजे हातावरचं पोट आहे त्यांचं. रोज उठून चार वाजता पाच वाजता कामाला जातात आणि तीन वाजता उठून आम्ही आज जवळजवळ दोन वर्ष झाले हे असं आहे, पाणी एक तास गायब होतं, परत पावणे सहाला येतं, सव्वा सहाला गायब होतं. खूप आम्ही आम्ही खूप ठिकाणी गेलो आहे, लिबर्टी गार्डन सगळीकडे गेलो आहे. आज आम्ही जॉबवरून सर्व लेडीजला घेऊन आलो आहे. आमच्या घरी मुलं शाळेतून एकटे एकटे आहेत मुलं आमची. मग आम्ही काय करायचं यासाठी? मग आम्हाला ह्याचं उत्तर पाहिजे यांच्याकडून.
हे समज
आम्हाला पाणी पण आणि पाणी पण वेळेवर पाहिजे. नाही तर मध्ये पाणी कुठे जातं? एकच टायमिंग ठेवा, साडेतीन ते सहा वाजेपर्यंत आमचा तो पाण्याचा टायमिंग पाहिजे.
मध्ये गायब झालं नाही पाहिजे पाणी.
हां, मध्ये गायब नाही झालं.
एक तास जे मध्ये गायब पाणी होतं, पावणे पाच ते पा पावणे पाचला पाणी जातं, ते सव्वा सहाला पाणी परत येतं.
एक तास तर पाणी पाहिजेत ना. सव्वा सहाला येतं.
मग ते पाणी परत गायब झालं नाही पाहिजे आणि ते पाणी जातंय कुठं हे बघितलं पाहिजे.
एक तास पाण्याचं गायब झालं ते कोणाला देताय तुम्ही, ह्याची चौकशी पहिली करा आणि नंतर पूर्ण कंटिन्यू पाणी ठेवा. साडे पावणे पाच हा प्रेशरने पाणी आलं पाहिजे. पाणी येत आहे पण कमी येत आहे. आता हे सगळं आम्ही करतोय ना, तेवढ्यापुरतं पाणी तुम्ही सोडताय, त्याच्यानंतर पुन्हा आहे तसंच चालू होतंय.
आणि साडेतीन ते चार म्हणतात
तर हे झालं नाही पाहिजे, हे
दिवस पाणी चांगलं
त्यापेक्षा पाच ते सहा ठेवा ना.
झालं नाही पाहिजे, हे झालं नाही पाहिजे.
बोलू मी एक मिनिट बोलू.
कंटिन्यू जसं चालू झाल्यापासून सं पंपे पण पाणी मध्ये गायब झालं नाही पाहिजे.
दोन तास आहे तर दोन तास
सगळी
दोन तास तर
ठेवा.
कामाची माणसं, पाणी भेटत नाही आम्हाला.
दोन तास आम्हाला कंटिन्यू पाणी द्या.
एकदम स्लो पाणी तर मध्ये मध्ये पाणी जातं, तर काय करणार आम्ही? आम्ही का काम करणारे जाणाऱ्या माणसं तर पाणी जागून व- सकाळपर्यंत किती म्हणून आपण रोज रोज करणार असेल. आम्हाला पाण्याचा खूप त्रास आहे, आम्हाला पाणी नेहमी पाहिजे.
भले तुम्ही तीन वाजता येते तर पाच करा.
हां, पण पाणी द्या आम्हाला.
बाकी दुसरं काय नाही.
मावशी, या पुढे या. काय की
जे पाणी तीन साडेतीन वाजता येते त्यापेक्षा आमची टायमिंग बदली करा पाहिजे तर चार ते सहा करा, नाहीतर
हा, पाचचं करा, पण
बदली मागू नका हो.
चार ते सहा करू द्या ना.
द- दोन तीन तास पाणी तर ठेवा.
तीन ते पाच येते ते बरं आहे का? मध्ये मध्ये जाते ते,
मध्ये मध्ये पाणी पण जाते ना.
मध्ये मध्ये पाणी जाते ते गेले नाही पाहिजे ना. चार ते सहा करा, नाहीतर तीन ते पाच करा, असं ठेवा ना कुठली तरी टायमिंग.
एवढे दिवस कोण मदतीला आला नाही का? तुम्ही थेट इथं
आम्ही
कोणीच
आझाद मैदान.
किती मोर्चा पण काढलेला, सर्व केलेलं.
नाही, एवढीच आम्ही येतोय सगळे मदतीला कोण येते. वोटिंग पर्यंत म्हटली तर आज येईल उद्या येईल, दोन दिवस येते, चार दिवस गायब होते.
हा हा वोटिंग पर्यंत पाणी दोन दिवस चांगलं होतं, पुन्हा आहे तेच चालू.
आठ दिवस आलं तर दोन दिवस, आता तीन दिवस झालं पाणी आम्हाला येते, साडेतीनला येते आणि पावणे सातला जाते.
येत नाही.
मग एवढं ठेवण्यापेक्षा दोन तास का होईना पूर्णपणे ठेवा ना.
मतदान काळात दहा दिवस फक्त आलं.
हा, तेव्हा पाणी इलं, चांगलं इलं.
हा चांगलं पाणी आलं प्रेशरनं.
त्याच्यानंतर पाणी नाही आलं.
कुठल्या काळात आलं ते?
हा,
वोटिंग हे वोटिंगच हे वोटिंग दहा दिवस पुढं होतं ना, हा मग तेवढ्या वेळात आलं.
त्याच्या बरोबर आलं पाणी.
वोटिंग संपलं की गेलं.
संपल्याने पाणी दुसऱ्या दिवशीच कमी झालं.
मग आता हे तीन वाजता येते, चार वाजता येते, त्यापेक्षा एकच टायमिंग ठेवा ना कुठली तरी, तीन ते तीन ठेवा, नाही तर चार ते सहा ठेवा.
हा, असं तरी ठेवा ना.
अशी टायमिंग दोन तासची आहे ती कुठली ठेवा, अगोदरची
मध्ये एक तास पाणी
कामाला
ठेवा नंतरची ठेवा,
कुठे जातात?
जायची माणसं काय करणार?
पण पूर्ण दोन तास ठेवा.
यावेळी राज साळवे, मिलिंद गवळी, भीमा तायडे, काशीनाथ सागरे, स्वप्नील गंगावणे, कपिल चक्रे यांच्यासह Goregaon मधील स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.